नगर तालुक्यातील चिंचोली पाटील ते तीर्थक्षेत्रे पंढरपूर पायी वारी पंढरपूर कडे रवाना. संत सद्गुरू गणेशनाथ महाराज कृपेने श्रीराम तीर्थ प्रसादायिक पायी दिंडी सोहळा. सदर हा दिंडी सोहळा गेले 3 वर्षापासून चालू आहे व स्वामी रामानंदपुरी महाराज व संजय महाराज घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचोली पाटील येथील गावातील सर्व भाविकांनी वाजवत गाजवत व नामाच्या गजरात चिंचोली पाटील दुमदुमली होती व फटाके वाजवत हा पायी दिंडी तीर्थक्षेत्रे पंढरपूर निघाले आहे. या कार्यक्रमाला सभापती, सरपंच, गावातील गावकरी, हजारोच्या संख्येने भाविक, महिला, पुरुष या पायी दिंडी सोहळ्यामध्ये पंढरपूरकडे जाण्यासाठी सामील झाले आहेत. हा सर्व आढावा घेतला आहे लक्ष न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी वरपे अहमदनगर यांनी. बघूया सविस्तर बातमी काय आहे.
मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. आज या ठिकाणी श्री क्षेत्र चिचोंडी ते श्री क्षेत्र पंढरपूर ही पायी वारी सुरू होत आहे. गेली 3 वर्षे आपली ही अखंड वारी सुरू आहे. आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण स्वामी श्यामसुंदर महाराज पुरी यांनी आम्हा सर्व वारकऱ्यांना या वारीचा नियम घालून दिलेला आहे आणि तो नियम आम्ही सर्वजण अगदी आनंदाने पार पाडत आहोत. श्री गणेशनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही वारी पूर्ण करत आहोत आणि या वारीचा आम्ही सर्वजण खूप खूप आनंद घेणार आहोत. जे वारकरी आहे, सामाजिक क्षेत्रातले असतील, राजकीय क्षेत्रामध्ये खूप खूप आनंद भोगतात सगळे आणि चिचोंडी गावातून हा आनंद सर्वजण एकदम आनंदित आनंद करत आहोत. कारण की आपल्या जीवनाचा आनंद हा भगवंतामध्येच असतो. कारण की भगवंत स्वतः हा आनंद स्वरूप आहे. भागवतामध्ये व्यास महर्षी म्हणतात, सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. अशा भगवंताला आपण सर्वजण नमस्कार करू आणि या वारीचा आनंद सर्वजण घेऊ. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
श्री रामतीर्थ प्रसादायिक पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र चिचोंडी पाटील ते पंढरपूर या ठिकाणी गणेश नाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि श्यामसुंदर पुरी महाराज यांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या तिसरं वर्ष असणाऱ्या या पायदिंडी सोहळ्यात अतिशय भक्तिभावाने चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशीतील 1000 भावी भक्त या ठिकाणी दरवर्षी पंढरपूरला जात असतात. अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणात कालपासून सर्व या दिंडी संयोजकांची धावपळ चालू आहे आणि त्यांना सर्व भावी भक्त ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहकार्य करत आहेत. दरवर्षी हा उत्सव उत्साहामध्ये या ठिकाणी दिंडीचं गावामध्ये स्वागत होत असतं आणि सर्व महाराज मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. आत्ताच मी चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने या वारकरी आणि सर्व महाराज मंडळींचं ही दिंडी एकदम नियोजनबद्ध काढल्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानलेले आहेत आणि त्यांना या पायी दिंडी सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आनंदपूर्ण भगवान श्री पांडुरंग परमात्मा यांच्या निश्चित कृपेनं, साधू संतांच्या पवित्र आशीर्वादाने, श्री गणेशनाथ महाराजांच्या कृपेनं, ब्रह्मचैतन्य श्री श्यामसुंदर महाराजपुरी तसेच त्यांचे उत्तराधिकारी श्री रामानंद स्वामी यांच्या मार्गदर्शनाने चालत असणारा हा अखंड हरिनाम हे सोहळा, दिंडी सोहळ्यामध्ये श्रीराम तीर्थ पायदिंडी सोहळा वास्तविक पाहता मोठ्या उत्सवानं चिचोंडी गावावरून या ठिकाणी प्रस्थान होत आहे आणि मोठ्या उत्सवानं गाव त्या ठिकाणी सामील होत आहे. सर्व त्या ठिकाणी सामील होऊन पंढरपूरच्या दिशेनं आज प्रस्थान होत आहे. म्हणून सोपं वाटे चला जाऊ, वाचे गावो विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळीमेळी सदा रूढी आनंद, या युक्तीप्रमाणे सर्व वारकरी मंडळ या गावामधून या ठिकाणी प्रस्थान होत आहे. तरी ज्या नियमाची नियमावली परमपूज्य श्यामसुंदर महाराजपुरी यांनी घालून दिलेली आहे, ती नियमावली या ठिकाणी निश्चित आम्ही जोपर्यंत दिंडीमध्ये सामील आहे तोपर्यंत पाळण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि साधू संतांच्या दिलेल्या या मार्गावर या ठिकाणी निश्चित पाऊल उत्सव करू. या ठिकाणी एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण.
पुंडलिक वरदे.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गणेशनाथ महाराज की जय, ब्रह्मचैतन्य श्यामसुंदर महाराज की जय.
आशीर्वादाने, वैकुंठवासी श्यामसुंदरपुरी महाराज यांच्या प्रेरणेने, तसेच रामानंदपुरी महाराज यांच्या सहकार्याने, हरिभक्तपरायण घोडके महाराज यांच्या परिश्रमाने 3 वर्षापूर्वी चालू झालेला हा पायी दिंडी सोहळा मी समस्त ग्रामस्थाच्या वतीने हा पायी दिंडी सोहळा सुखरूप हो अशी प्रभू पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.